वि. दा. सावरकर यांच्या विनंतीवरून दानशूर श्रीमान भागोजीशेठ कीर यांनी स्वखर्चाने उभारलेल्या पतितपावन मंदिराचा कलशारोहणाचा कार्यक्रम शंकराचार्यांच्या शुभ हस्ते आणि संत गाडगेबाबा, स्वातंत्र्यवीर सावरकर आणि रत्नागिरीतले सर्व स्पृश्य अस्पृश्य भेदभाव मिटवण्यासाठी सर्व बांधव एकत्र येऊन हा कार्यक्रम झाला होता. आणि त्यावेळी जवळजवळ 4000 लोकांची पंगत भोजनावळ या ठिकाणी घडली होती. आणि त्या काळी मोठमोठ्या संस्थानांना जे जमलं नव्हतं ते काम रत्नागिरीच्या सुपुत्राने करून दाखवलं. आणि ज्यांना मंदिरामध्ये प्रवेश नव्हता अशा अस्पृश्य बांधवांच्या हस्ते मूर्तीपूजा घडवून सत्यनारायणाच्या पूजेचा मान भागोशेठ कीर यांनी आपल्या अस्पृश्य बांधवांना दिला. आणि ही जी जेवणावळ घडली त्याचे पडसाद संपूर्ण भारतभर उमटले आणि अशा जेवणावळी पंजाबपासून मद्रासपर्यंत घडल्या. आणि स्वातंत्र्याचा जो नारा होता तो सर्व भारतीय हातात हात घालून स्वातंत्र्याचा लढा लढण्यासाठी सज्ज झाले आणि देशामध्ये एक मोठी यशस्वी क्रांती ह्या पतितपावनमधल्या मंदिराच्या सहभोजनाने झाली. आणि गेली 78 वर्ष हे भागोजी किरांचं निधन झालं. 24 फेब्रुवारी, बघा ती तारीख पण तीच आहे, 24 फेब्रुवारी 1931 साली या पतितपावन मंदिराचा कलशारोहण झाला होता आणि 24 फेब्रुवारी 1944 साली भागोशेठ किरांचं निधन झालं. भागोशेठ किरांचा जन्मसुद्धा महाशिवरात्रीचा होता आणि त्यांचा मृत्यूसुद्धा महाशिवरात्रीचा होता. आणि त्यांच्या हातून हे फार मोठं कार्य सावरकरांच्या प्रेरणेने घडलं आणि देशाच्या स्वातंत्र्याला फार मोठा हातभार लागला. परंतु गेली 78 वर्ष भागोशेठ किरांच्या निधनानंतर हे सगळे सहभोजन सहभजन हे कार्यक्रम बंद पडले होते. Ratnagiri तालुका भंडारी समाज संघ, अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ, त्याचबरोबर पतितपावन मंदिर संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने 2022 सालापासून हा जो बंद पडलेला सहभोजनाचा कार्यक्रम होता तो पुन्हा सुरू करण्यात आलेला आहे.
या आणि पुण्यतिथीनिमित्त सकाळी 9 वाजता श्रीदेव भैरी मंदिर इथून दुचाकी चारचाकी गाड्यांची रॅली Ratnagiri शहरातून निघून Ratnagiri शहरातले जे जे महापुरुषांचे सर्व पुतळे आहेत त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करून 11:30 वाजता पतित पावन मंदिर या ठिकाणी ही रॅली येणार आहे. आणि त्या ठिकाणी जे भागोजी किरांच्या आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या अंगी जे गुण होते ते म्हणजे भागोजी शेठ कीर हे एक प्रतिभावान बांधकाम व्यावसायिक होते, त्याचबरोबर ते उत्कृष्ट भजनी होते आणि स्वातंत्र्यवीर सावरकर हे देशभक्त होते, अतिशय चांगले कवी होते, लेखक होते आणि त्यांच्या गुणांतून, दोघांच्या गुणातून लोकांनी काहीतरी घ्यावं, चांगलं घ्यावं आणि देशाच्या या भारतमातेच्या प्रती चांगलं काम करावं आणि सर्व समाज जे आहेत त्या काळी सगळ्यांना एकत्र जे केलं गेलं होतं तर सर्व समाजाने एकत्र येत देशाच्या प्रती चांगली सेवा करावी आणि चांगलं कार्य घडावं याच्यासाठी आपण हा सहभोजनाचा कार्यक्रम सर्व समाजाने एकत्र घेऊन आपण आयोजित केलेला आहे.
सर हां, नमस्कार. तुम्हाला तिकडे पाठवू. लगेच.
त्याच्यामध्ये त्या कार्यक्रमामध्ये आपण प्रतिभावंत बांधकाम व्यावसायिक, प्रतिभावंत लेखक, प्रतिभावंत कवी आणि प्रतिभावंत भजनी बुवा असे 4 पुरस्कार आपण त्या ठिकाणी देणार आहोत. त्याचबरोबर गेले काही दिवस, काही महिने पतित पावन मंदिरच्या बाबतीत उलटसुलट, परंतु Ratnagiriच्या सर्व नागरिकांना हा पतित पावन मंदिराचा इतिहास पूर्णपणे माहिती आहे. असं असताना काही ठिकाणी पतित पावन मंदिर वि दा सावरकर यांनी बांधलं असा नुकताच एक धडा 2018 साली पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट झाला. काही विद्यार्थ्यांच्या हे लक्षात आलं की पतित पावन मंदिर हे भागोशेठ कीरनी बांधलेलं असताना सुद्धा हे वि दा सावरकर यांनी बांधलं अशा पद्धतीचं धडा आपल्याला शिकवण्यात येतोय. काही विद्यार्थ्यांनी आमच्याकडे याविषयी दाद मागितली आणि या विषयाला वाचा फुटली.
त्यानंतर सर्व 18 पगड 12 बलुतेदार जातीचे सर्व समाज बांधव एकत्र आले आणि अशा प्रकारचा चुकीच्या इतिहासाबाबत शिक्षण मंडळाला जाब विचारण्यासाठी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांना निवेदन दिलेलं होतं की हा चुकीचा इतिहास बदलून जो पूर्वीचा खरा इतिहास आहे तो पूर्ववत करावा, परंतु त्याच्यावर कुठलीही कार्यवाही झाल्याचे दिसून येत नव्हतं. म्हणून 26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सर्व 18 पगड जाती 12 बलुतेदार लोक, त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची दक्षिण Ratnagiri शाखा या सगळ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण पुकारलं होतं आणि अनेक रत्नागिरीवासीय या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रकरणाची राज्याचे उद्योगमंत्री तथा marathi भाषा मंत्री आणि Ratnagiri जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब यांनी गंभीर दखल घेऊन त्या उपोषणाच्या ठिकाणी भेट दिली, विषय समजावून घेतला आणि त्यांनी तात्काळ तिथून महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री.